अंबाजोगाई शहरात सध्या अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. बांधकाम खात्यामार्फत रस्त्याचे रुंदीकरण होणार आहे. नागरिकसुद्धा स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण काढून घेत आहेत. अंबाजोगाई नगर परिषदेनेही संधीचं सोने करत काल अंबाजोगाईच्या तहसील कार्यालयासमोरील रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण हटवले. पोटाची खळगी भरण्यासाठी धडपडणाऱ्या अनेकांची मागणी होती, प्रशासनाने आमच्याही कुटुंबाचा विचार करावा. सी ओ म्हणून प्रभारी पदभार असलेल्या अर्पिता ठुबे मॅडम उद्याच्या कोणत्या ना कोणत्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी म्हणून पदभार सांभाळणार आहेत. अंबाजोगाई तहसील कार्यालयासमोरील रस्त्याचे रुंदीकरण होणार नव्हते, तरीही तहसीलच्या तहसीलदार यांच्या गाडीला आत जायला अडचण येत होती, म्हणून सदरील अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आल्याचे समजते. तहसील कार्यालयात खाजगी व्यक्तींनी अनेक ठिकाणी अतिक्रमण केले आहे. तहसीलदार साहेब, तेही अतिक्रमण काढले तर बरे होईल. दुसरे महत्त्वाचे, तहसीलची इमारत बांधून अनेक वर्ष झाले, मात्र तहसीलदार यांची गाडी त्या इमारतीच्या पोर्चमध्ये का गेली नाही? ती कधी जाणार आहे? बांधकाम खात्याने हा रस्ता करताना रुंदीकरणात रुंद का केला नाही? गोरगरिबांचे अतिक्रमण काढून नगरपरिषद प्रशासन करणार तरी काय, असाही प्रश्न नागरिक करत आहेत. अर्पिता ठुबे मॅडम, आपली प्रशासकीय भूमिका योग्य आहे, मात्र हा अन्याय का? अंबाजोगाई नगरपरिषदेचे चमकुगिरी करणारे अधिकारी कर्मचाऱ्यांनी तुम्हाला सदरील माहिती दिली नसेल, आम्ही देतो. सत्यता पडताळा. माहिती खरी असेल तर तुमच्याकडून गोरगरीब जनतेला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. अंबाजोगाई शहरातील रस्ता गर्दीचा असूनही रस्त्याच्या कडेला असणाऱ्या दुकानदारांना व्यवसाय करता यावा यासाठी नगरपरिषद प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून पाच बाय पाच साईजचे पत्र्याचे डबे नालीवर बनवून देण्याचे काम सध्या सुरू आहे. भाजी मंडईचा एवढा रस्ता रुंद रहदारीचा असूनही नगरपरिषद प्रशासन पाच बाय पाच साईजचे पत्र्याचे टब डबे देत असेल तर तोच न्याय अंबाजोगाईच्या तहसील कार्यालयासमोरील नाल्यावर नगरपरिषदेच्या वतीने पत्र्याचे डबे बनवून दिले तर नगर परिषदेचे उत्पन्न वाढेल, गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होणार नाहीत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तहसील कार्यालयासमोरील रस्त्यावर नगर परिषदेने यापूर्वी भाडेतत्वावर दुकाने दिली होती, मग आज नगर परिषद प्रशासनाला अडचण काय? अनेक दुकानदारांनी न्यायालयाचे द्वार ठोठवले होते. अर्पिता ठुबे मॅडम यांनी भाजी मंडई भागात ज्या भागात भाडेतत्वावर पत्र्याचे डबे नगर परिषद प्रशासन बनवून देत आहे याची जाय मोक्यावर जाऊन पाहणी करावी.
त्यानंतर नगर परिषदेच्या बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्याशी चर्चा केली तर नक्की अंबाजोगाईच्या तहसील कार्यालयासमोरील रस्त्याच्या दोन्हीही बाजूने अशीच पत्र्याचे डबे बनवून दिले तर शेकडो गरीब नागरिकांच्या कुटुंबावर ओढावलेली उपासमारी टाळता येऊ शकते. प्रश्न आहे इच्छाशक्तीचा. आपण पाहू अर्पिता ढोबे मॅडम या गोरगरीब लोकांना न्याय देतात की डोळेझाक करतात.